नमस्कार, मी आहे धनश्री. धनश्री रांगोळीमध्ये स्वागत करते. आज आपण 7 ते 4 टिपक्यांचे खूप सुंदर धनलक्ष्मी रांगोळी काढणार आहोत. आणि आता 7 ते 4 टिपक्या ठेवून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला टिपक्यांच्या वरच्या बाजूला एक बॉक्स आपल्याला सरळ रेष ओढून तयार करून घ्यायचा आहे. आता बघू शकाल तुम्ही, रेष ओढून तयार करून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला 4 टिपक्यांच्या वरच्या बाजूला 3 2 1 असा प्रकारे आपल्याला प्रत्येक बाजूला टिपक्या ठेवून तयार करून घ्यायचा आहे. आता बघू शकाल टिपक्या ठेवताना तुम्ही लक्ष देऊन बघा. 4 टिपक्यांच्या वरच्या बाजूला 3 टिपके आणि 2 आणि 1 अशा प्रकारे आपण टिपक्या ठेवून तयार करून घेतलेला आहोत. आणि आता प्रत्येक 3 टिपक्यांच्या वरच्या बाजूला 2 टिपक्यांच्या वरच्या बाजूला आपल्याला 2 रेष ओढून घ्यायचा आहे. टिपक्यांच्या वरच्या बाजूला प्रत्येक बाजूला आपल्याला असंच प्रकारे टिपक्यांच्या वरच्या बाजूला रेष ओढून घ्यायचा आहे. आपल्याला टिपक्यांना चिटकून घ्यायचा नाही आहे. चॅनलवर नवीन आला असले तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर प्रेस करा, व्हिडिओ आवडले तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून कळवा. आणि आता बघू शकाल तुम्ही क्रॉसमध्ये आता बॉक्सच्या आतमध्ये आपल्याला एक टिपक्यांना एक बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. त्यानंतर आता त्याच्या अपोजिटला एक रेष ओढून घ्यायचा आहे 4 टिपक्यांना. परत आपल्याला त्याच्या अपोजिटला 4 टिपक्यांना रेष ओढून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला दुसरी 4 टिपक्यांना क्रॉसमध्ये रेष जोडून घ्यायचा आहे. आता बघू शकाल तुम्ही प्रत्येक बाजूचा आपला त्रिअँगलचा रेष तयार झालेला आहे. आता ही रेषसुद्धा आपल्याला वरच्या एक टिपक्यांच्या बाजूला आपल्याला एक रेष ओढून घ्यायचा आहे. त्यानंतर वरच्या बाजूला एक टिपक्यांच्या वरच्या बाजूला आपल्याला त्रिअँगलचे एक बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. आणि आता प्रत्येक चारी बाजूचा आपला एक बॉक्स तयार झालेला आहे. आणि आता ह्याच्यानंतर आपल्याला ह्याच्या आतमध्ये पिवळा आणि लाल रंगाचे रंग भरून तयार करून घ्यायचा आहे. वरच्या बाजूला पिवळा आणि खालच्या बाजूला लाल रंग भरून तयार करून घेत आहे. खूप सुंदर रांगोळी आहे धनलक्ष्मी रांगोळी. तुम्ही दाराबाहेर काढून बघा, लक्ष्मीपूजनच्या दिवशीसुद्धा काढून बघा, खूप सुंदर दिसणारी रांगोळी आहे. चला आता पूर्णपणे आपण रंग भरून तयार करून घेऊया प्रत्येक बॉक्समध्ये. आपला प्रत्येक बॉक्समधला रंग भरून तयार झालेला आहे. त्यानंतर आता बघू शकाल तुम्ही दुसरी रेष आपल्याला परत 4 टिपक्यांना ओढून घ्यायचा आहे. त्यानंतर बाजूचे आपल्याला दुसरी रेष जोडून घ्यायचा आहे. असंच प्रकारे परत आपल्याला 4 टिपक्यांना रेष ओढून घ्यायचा आहे आणि जोडून घ्यायचं आहे बाजूचं रेषला. आणि आता बघू शकाल 2 टिपक्यांचा रेष आहे, त्याला आपल्याला जोडून घ्यायचं आहे. 4-4 टिपक्यांना आपल्याला त्रिअँगलच्या रेष ओढून घ्यायचा आहे. खूप सुंदर आहे. कन्फ्यूज होतोय तुम्हाला, कन्फ्यूज होत असले तर तुम्ही एकदा वहीमध्ये काढून बघा, त्यानंतर तुम्ही आरामात काढू शकेल. आणि त्याच्यानंतर तिसरी टिपक्यांचा रेष आपल्याला परत असंच प्रकारे त्रिअँगलनी दुसरी बाजूला आणून जोडून घ्यायचा आहे. 4 टिपक्याला आपल्याला रेष ओढून घ्यायचा आहे, त्यानंतर दुसरी रेषला जोडून घ्यायचं आहे.
आणि हे करताना आपल्याला कन्फ्यूज होतोय, तुम्ही नीट लक्ष देऊन बघा, खूप सुंदर आहे ही रांगोळी. आणि आता ही सुद्धा आपण तिसरी ठिपक्यांच्या वरच्या बाजूच्या रेषला जोडून घ्यायचं आहे. त्यानंतर त्याच्या बाजूच्या बॉक्सला जोडून घ्यायचं आहे. त्यानंतर मध्ये सेंटरमध्ये एक फुलाचा आकार दिसतोय आपल्याला, त्याच्या आतमध्ये मी लाल रंग भरून तयार करून घेत आहे. आणि किती सुंदर तयार झालेला आहे बघू शकाल तुम्ही. खूप सोपी रांगोळी आहे, नक्की काढून बघा, नक्की आवडेल तुम्हाला. आणि आता लाल रंग भरून तयार करून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला त्याच्या वरच्या बाजूला एक बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. तिथंसुद्धा आपल्याला अगदी छोटंसं बॉक्स तयार होतोय. आणि आता त्या बॉक्समध्ये मी पिवळा रंग भरून तयार करून घेत आहे. प्रत्येक बॉक्समध्ये दिसायला किती अवघड दिसत आहे ही रांगोळी आणि काढताना किती सोपी आहे. नक्की काढून बघा, तुम्ही वहीवर काढून बघा पहिल्यांदा, त्यानंतर तुम्ही आरामात काढू शकेल ही रांगोळी. दाराबाहेर खूप सुंदर आहे आणि दिसायला तरी खूप सुंदर शुभ रांगोळी आहे. काढून बघा, आवडेल तुम्हाला. त्यानंतर मध्ये सेंटरमध्ये एक पिवळा रंगाचे टिपके ठेवलेला आहे. त्याच्यानंतर प्रत्येक आपल्याला बॉक्समध्ये अपोजिटला आता बघू शकाल तुम्ही, त्याच्या आतमध्ये मी पिवळा आणि लाल रंगाचे रंग भरून तयार करून घेत आहे. आणि आता ही सुद्धा आपलं छान सुंदर तयार झालेलं आहे. आता रंग भरल्यामुळे आपलं रांगोळी किती सुंदर दिसत आहे बघू शकाल तुम्ही. आणि आता ह्याच्यावरच्या बाजूला आपल्याला पिवळा रंगाचे रंग भरून घ्यायचा आहे. तुम्ही हवा तर तुम्ही एकच रंग भरून घेऊ शकता, लाल रंग खूप सुंदर दिसणारे रंग आहे. आणि आता प्रत्येक बाजूचा आपण लाल रंग भरून तयार करून घेतलेला आहोत. आणि हे रंग भरल्यामुळे आपल्याला आतमध्ये सुद्धा एक छानसं सुंदर डिझाईन तयार झालेला आहे, बघू शकाल तुम्ही. त्यानंतर वरच्या बाजूला अर्धा त्रिअँगल दिसतो, त्याच्या आतमध्ये लाल रंग भरून घेतलेला आहे, त्याच्या वरच्या बाजूला पिवळा रंग. असंच प्रकारे प्रत्येक बाजूला आपण रंग भरून तयार करून घेऊया. रांगोळी आवडला असेल तर नक्की एक लाईक करा आणि कमेंट करून कळवा. बघू शकाल आता प्रत्येक बॉक्स किती सुंदर दिसत आहे आपला रांगोळीच्या आतमध्ये. तुम्ही ही रांगोळी दाराबाहेर काढून बघा, खूप सुंदर आहे. अगदी साधी सोपी सरळ दिसायला खूप सुंदर सुरेख रांगोळी आहे, शुभ रांगोळी आहे. काढून बघा, आवडेल तुम्हाला. आवडलं असले तर नक्की एक लाईक करायचं विसरू नका. चला आता प्रत्येक बाजूचा आपण रंग भरून तयार करून घेतलेला आहोत. त्यानंतर मी एक गोलाकारचे डिझाईन काढून घेतलेला आहे. मध्ये सेंटरमध्ये एक कमळ काढून घेत आहे, खूप सुंदर दिसणारी कमळ आहे. आणि आता बघू शकाल आपलं कमळ तयार झालेलं आहे. त्यानंतर मी त्याच्या आतमध्ये एक गोलाकार केलेला आहे आणि आता आपल्याला मध्ये सेंटरमध्ये लाल रंग भरून तयार करून घ्यायचा आहे. आणि गोलाकारच्या आतमध्ये आपल्याला पांढरा रंग भरून घ्यायचा आहे आणि आजूबाजूला थोडासा लाल रंग भरून तयार करून घेतलेला आहे. त्यानंतर वरच्या बाजूला पिवळा रंग आणि त्याच्या आजूबाजूला गोल आकारचे डिझाईन आहे, त्याच्यामध्ये पिवळा रंग भरून तयार करून घेत आहे. आता आपला ही कमळ तयार झालेला आहे. प्रत्येक बाजूला मी असंच प्रकारे कमळ काढून तयार करून घेत आहे आणि रंगसुद्धा असंच प्रकारे भरून तयार करून घेत आहे, पिवळा आणि लाल. किती सुंदर दिसत आहे बघू शकाल, अगदी शुभ रंग आहे पिवळा आणि लाल, लक्ष्मीला आवडणारे रंग आहे. तुम्ही ही रांगोळी काढून बघा, देवासमोर खूप सुंदर दिसणारी रांगोळी आहे. देवासमोर सुद्धा दाराबाहेर सुद्धा आणि आता ही सुद्धा आपण असंच प्रकारे तयार करून घेतलेला आहे. आणि आता रंगसुद्धा आपण असंच प्रकारे भरून तयार करून घेणार आहोत. चला आता कशी वाटली तुम्हाला रांगोळी? आवडलं असले तर चॅनलवर नवीन आला असले तर नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर प्रेस करा. व्हिडिओ आवडले तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून कळवा. चला आता उद्या भेटूया असंच एक छान सुंदर रांगोळीसोबत. Thank you.